वाडा, यशोदा मैयाचा वाडा मला दाखवता येईल का? बालगोपाळाने सांगितलं, ए महाराज उद्धवा, अरे नंद बाबाचा वाडा, यशोदा मैयाचा वाडा कुणाला सांगण्याची गरज नाहीये, रस्ता दाखवण्याची गरज नाहीये. का दाखवण्याची गरज नाही? रस्ता नाहीये, नाहीये, तसं नाहीये. हा जो पाण्याचा पाट वाहत येत आहे ना, ज्या घरामध्ये या पाटाचा उगम असेल ना, ते घर म्हणजे यशोदा मैयाचं घर आहे, नंदबाबाचं घर आहे. उद्धव चकित झाला, पाणी कशाचा असेल? उतरला रथामधून आणि चालत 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 नंदबाबाच्या वाड्यामध्ये गेलेला आहे. नंदबाबांनी पाहिलं उद्धव आलेला आहे. उद्धवाला बसवलं, बाळा बस, काय हे केलंस? काही नाही बाबा, त्या गवळणीला बालगोपाळांना मैयाला समजवण्याकरता आलेलो आहे, मैयाला पाहण्याकरता आलेलो आहे. आणि मैया कुठं आहे सांगा. मैया म्हणल्यानंतर उद्धवा काय सांगू, सकाळी दिवस निघाल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत यशोदा एकाच ठिकाणी बसलेली असते आणि कृष्णाचं ध्यान करत बसलेली असते. कृष्णा कन्हैया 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 म्हणायला लागलेली आहे. कुठं आहे दाखवा, मी जाऊ शकत नाही, जा मध्ये आतमध्ये. आतमध्ये गेला महाराज उद्धव. यशोदा मैया खाली बसलेली आहे. पूर्ण पापण्याच्या महाराज केस सगळे रडून रडून निघून गेलेले आहेत. ते रडण्याचं पाणी जे होतं ना, त्याचा पाठ यमुनेला गेलेला होता. आणि ती यशोदा मैया त्या ठिकाणी पाण्याला झोका देत होती. रिकाम्या पाण्याला झोका देताना उद्धव पाहिल्याबरोबर उद्धवांना आवाज दिला, ए मैया, ए मैया, मैया. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा असा आवाज दिल्याबरोबर कोण आहे रे? मैया मला उद्धव म्हणतात. अरे कृष्ण माझा आता झोपलेला आहे, हळू बोल, हळू बोल. की ज्यावेळेस रिकाम्या पाण्यामध्ये सुद्धा कृष्णाला पाहणारी यशोदा मैया उद्धवाने पाहिलं, उद्धवाचा अर्धा अभिमान गलित गात्र झाला. उद्धवाने यशोदा मैयाचे चरण धरले, हे मैया, मी कृष्णाचा मित्र आलेलो आहे, बघ माझ्याकडे बघ. आणि ज्यावेळेस यशोदा मैयानं देहावर आली त्यावेळेस उद्धव दिसला आणि उठून महाराज उद्धवापाशी बसलेले आहे. माझा कृष्ण कसा आहे, कन्हैया कसा आहे, त्यानं सांगितलं नाहीये ना, देवकी मातेला उखळाला बांधलेला आहे, चांदीचा काठीनं मारलेला आहे. उद्धवाने सांगितलं, मैया शांत हो, शांत. अगं भगवान कृष्णानं काही सांगितलं नाही त्या गोष्टी, पण तुझ्या ही आठवणीत आहे. कशाची आठवण रे? अरे 2 दिवसाकरता येतो म्हणून गेलेला आहे, पण आज कित्येक वर्ष झालं आलेला नाहीये कृष्ण. आणि हे वाक्य ऐकल्याबरोबर उद्धव महाराज स्तब्ध झालेला आहे. आणि उद्धवाने सांगितलं, ए मैया, तुला माहिती आहे तुझा मुलगा कृष्ण म्हणजे दुसरं तिसरं कोण नाहीये, साक्षात जगाचा मालक देव आहे. अखिल कोट ब्रह्मांड नायक, विश्वाचं भरण पालन पोषण करणारा जगाचा मालक आहे. अरे त्याला माता नाहीये, कोणी पिता नाहीये, बंधू नाहीये. न माता न पिता न बंधुर्न दाता. हे त्याला माता नाही, पिता नाही. हे उद्धवाचं वाक्य ऐकले, मैयानं वाक्य ऐकल्याबरोबर, हे उद्धवा, अरे काय बोलतोस? त्याला माता नाहीये, पिता नाहीये, बंधू नाहीये. कोण म्हणतं बंधू नाहीये? कोण म्हणतं माता नाही? अरे मी माझ्या या हातानं त्याला आंघोळ घातलेली आहे, या हातानं त्याचा गन पावडर केलेला आहे, कधी जुट्टा बांधलेला आहे, मोरपंख घातलेला आहे, पितांबर नेसवलेला आहे, बाजूबंद घातलेले आहेत आणि हातानं त्याला माखन खाऊ घातलं माझ्या. आणि तू म्हणतोस माता नाहीये, पिता नाहीये, बंधू नाहीये. बरं उद्धवा, मला सांगतो देव आहे? हो देव आहे. जगाचा मालक आहे? हो मालक आहे. मग मला एक सांग, तो जगाचा मालक जर असेल तर माझ्याजवळ 7-8 वर्ष राहिला, मग एखाद्या आईचा मुलगा असेल, चोरी करणारा असेल, दारू पिणारा असेल, रोज मारणारा जरी असताना किंवा एखाद्या मुलाला रगतपिती जरी फुटलेली असली ना, तर त्या आईला विचारा, तुझा मुलगा रगतपिती फुटलेला आहे, तुला आवडतो का नाहीये? ती आई स्वतः सांगते, माझ्या मुलासारखा मुलगा जगामध्ये नाहीये. एखादा रोज मारणारा असेल ना तरी म्हणते माझ्या मुलासारखा मुलगा दुसरा कुठंच नाहीये. मग तू तर सांगितलंस ना हा जगाचा मालक देव आहे, मग देवासारख्या मुलांना कोण विसरल मला सांग? देवासारख्या मुलांना कोणीही विसरत नाहीये. अरे एक सांग, एखाद्या व्यक्तीला तहान लागलेली आहे आणि तहान लागलेल्या व्यक्तीला जर नुसतं पाण्याचं ज्ञान सांगून चालत नाहीये, त्याला पाणीच द्यावं लागत असतं. तसं एखाद्या भक्ताला, एखाद्या साधकाला भगवान परमात्म्याच्या दर्शनाची जर लालसा जर असेल ना, तर त्याला भगवंताचं ज्ञान सांगून चालत नाहीये, त्याला दर्शन द्यावं लागत असतं. तसं रे उद्धवा, माझ्या डोळ्याला कृष्ण दर्शनाची लालसा लागलेली आहे.